नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हा असा वागला, तो तसा वागला, कोण कसं वागला या विचारात स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढं कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्यांच्या चुका तिथेच सोडून द्या आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करा. संयमाचं प्रशिक्षण घेतलं की जीवनातील बरीच युद्धे शांतपणे जिंकता येतात. कोणी कसं वागावं हे आपल्या हातात केव्हाच नसतं, पण त्याचा आपण स्वतःवर कितपत परिणाम करून घ्यायचा हे मात्र निश्चित आपल्या हातात असतं. वेळ येण्याची वाट पाहण्यापेक्षा वेळ आणण्यासाठी प्रयत्न केलेलं कधीही चांगलंच. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या व्यक्तीला दोन बक्षिसे हमखास मिळतात. एक म्हणजे विरोध आणि दुसरं म्हणजे टीका. संघर्षातून अस्तित्व निर्माण झालं की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि हा रुबाब विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही. तो व्यक्तिमत्वातून सिद्ध होतो. स्वतःच्या सर्व सुखांची तडजोड करून, वेळप्रसंगी देशासाठी संघर्ष करून स्वतःच्या रक्ताचा अभिषेक घालावा लागतो. त्यानंतरच येणाऱ्या पुढच्या पिढीला स्थैर्य आणि सुख समृद्धी मिळते. माणूस एकाच कारणामुळे एकटा पडतो. आपल्या माणसांना सोडण्याचा सल्ला तो परक्या माणसांकडून घेतो. शंकेला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्दापेक्षा काही तिखट नाही आणि मौनासारखं उत्तम साधन नाही. पण त्यासाठी स्वतःवरती विश्वास ठेवा. मग एक दिवस असा येईल की घड्याळ दुसऱ्याचं असेल, पण वेळ नक्कीच तुमची असेल. स्वतःशी प्रामाणिक राहिलं की नशिबाची चिंता राहत नाही. आपण चालतोय त्या वाटेशी एकनिष्ठ असलो की अडथळ्यांची पर्वा राहत नाही. उदंड प्रेम करावा आणि दुसऱ्यावर प्रचंड विश्वास ठेवावा. चांगुलपणाने वागण्याबाबत स्पर्धा त्या मानाने कमीच असते, त्यामुळे त्या मार्गाने जरूर जावं. जीवनानं हसवलं तर समजावं की चांगल्या कर्माचं फळ मिळालं आणि जीवनाने जर रडवलं तर समजावं की वाईट कर्माचं फळ मिळालं आहे. छोटंसं आयुष्य आहे ते लोकांसोबत घालवा आणि स्वतःची किंमत जाणा. जे तुम्हाला टाळतात त्यांच्यापासून दूर राहा, कारण समूहामध्ये एकटं चालण्यापेक्षा आपण एकटं चाललेलं कधीही चांगलं. माझ्याच वाट्याला का? पण असं कधीच नसतं. जन्माला आलो आहोत तर मृत्यूपर्यंत सर्वच सुखदुःखाचं वर्तुळ पूर्ण करायचंच असतं. जीवनभर अहंकाराला मोठं करून रागाला जन्म घालण्यापेक्षा संयमाला शांतीचा खुराक घाला. सुविचाराने धष्टपुष्ट करून आनंदाला जन्माला घाला. मग आयुष्य नावाच्या मैदानात नातं नावाचा खेळ कोणीही उद्ध्वस्त करण्याची हिंमत करणार नाही. त्यासाठी तुम्हाला संयमी वृत्तीनं राहणं खूप गरजेचं आहे.
नाती कधी जबरदस्तीने बनत नसतात, ती आपोआप गुंफली जातात. मनाच्या इवल्याशा कोपऱ्यात काही जण हक्काने राज्य करतात, यालाच तर मैत्री म्हणतात. जीवनात काहीतरी मागण्यापेक्षा काहीतरी देण्यात महत्त्व असतं, कारण मागितलेला स्वार्थ आणि दिलेलं प्रेम असतं. माझं कसं होईल हा प्रश्न मला कधी पडत नाही, कारण सूर्य हा बुडताना दिसतो पण तो कधीच बुडत नाही. त्याप्रमाणे उमेद, विश्वास आणि कष्ट हे ज्याच्याजवळ आहे तो कधीच अपयशी होऊ शकत नाही. धाडसी माणूस भीत नाही आणि भिणारा माणूस धाडस करत नाही. जगात धाडस केल्याशिवाय कोणालाच यश मिळत नाही. मदत ही खूप महाग गोष्ट आहे, याची प्रत्येकाकडून अपेक्षा करू नका, कारण खूप कमी लोक मनाने श्रीमंत असतात म्हणून. हात कितीही लांब पसरले तरी हवं ते हाती लागेलच असं नसतं. करार असतात काही आयुष्याचे, निमूटपणे सहन करायचे असतात. समाधान शोधताना इतरांच्या आनंदाला ठेच लागू नये याची जाणीव झाली की आपली वाटचाल ही परिपक्वतेकडे चालली हे निश्चित समजावं. चुकीचा रस्ता, चुकीची माणसं, वाईट परिस्थिती, वाईट अनुभव जीवनात अनुभवणं खूप गरजेचं आहे, कारण त्याशिवाय आपल्याला समजत नाही की आपल्यासाठी काय आणि कोण योग्य आहे. एकटी असणारी माणसं चुकीची किंवा चुकलेली नसतात, फक्त त्यांना कोणी समजून घेणारं नसतं एवढाच प्रॉब्लेम असतो, बाकी काहीही नसतं. तेव्हा समोरच्या व्यक्तीला समजून घेण्याचा नक्की प्रयत्न करत जा. कष्ट आणि संकट हे मनुष्याला शिक्षण देणारं श्रेष्ठ गुण आहेत. जे धैर्याने त्यांना सामोरे जातात ते यशस्वी होतात. प्रेम व आनंद देणाऱ्या व्यक्ती आपल्या सहवासात असणं ही निसर्गाची एक देणगी असते आणि अशा व्यक्ती लाभणं हे आपल्यात सुस्वभावाची अनमोल अशी परतफेड असते. हसतच कुणीतरी भेटत असतं, नकळत आपल्यापेक्षाही आपलंसं वाटत असतं. केव्हा कोण जाणे मनात घर करून राहत असतं. ते जोपर्यंत आहे त्याला फुलासारखं जपायचं असतं. दूर गेल्यावरही आठवण म्हणून म्हणून साठवायचं असतं. याचंच तर नाव खरंच मैत्री असतं. आयुष्यात कधी एखाद्या वाईट दिवसाशी सामना झाला तर इतकं धैर्य नक्की ठेवा की दिवस वाईट होता, आयुष्य नाही. प्रत्येक अंधारानंतर प्रकाश येतो. प्रत्येक पडण्यानंतर उभं राहणं शिकवतो. जो काळाच्या वादळांना हसत सामोरा जातो तोच काळालाही वाकवतो आणि ते सामर्थ्य त्याच्यामध्ये नक्कीच असतं. जीवनात पुढं जायचं असेल तर कानाने बहिरे व्हा, कारण काही मोजकीच माणसं सोडली तर बाकीचे मनोबल दुबळे करणारेच असतात. माणसाच्या आयुष्यात वय हे फक्त कागदावर असतं, फक्त कर्तव्य आणि जबाबदाऱ्या माणूस आयुष्यभर फेडत असतो.
एकच आयुष्य आहे, मेल्यावर काय होतं माहीत नाही. जीवनात प्रेम आणि मैत्री अशी दोनच नाती आहेत ज्यांना नियमांची गरज नसते. कोणी मनाशी जुळलं की मैत्री होते आणि मनात शिरलं की प्रेम. जिवंत असल्यावर तरी मेल्यासारखं जगू नका. आयुष्यातला प्रत्येक क्षण जगून घ्या. गेल्यानंतर फक्त आठवणीशिवाय काहीही राहत नाही. तेव्हा माणूस आहे तोपर्यंत माणसाची किंमत करायला शिका, जेणेकरून त्या माणसालाही बरं वाटेल. एकच आयुष्य आहे, मेल्यावर काय होतं माहीत नाही. जीवनात प्रेम आणि मैत्री अशी दोनच नाती आहेत ज्यांना नियमांची गरज नसते. कोणी मनाशी जुळलं की मैत्री होते आणि मनात शिरलं की प्रेम. जिवंत असल्यावर मेल्यासारखं जगू नका. आयुष्यातला प्रत्येक क्षण जगून घ्या. गेल्यानंतर फक्त आठवणीशिवाय आपल्याकडे काहीही शिल्लक राहत नाही. माणूस आनंदामागे धावत नाही तर आनंदाच्या संकल्पनेमागे धावतो. विशिष्ट प्रकारेच आनंद मिळायला हवा हा अट्टहासच खरं तर दुःखाचं कारण बनत असतो. तेव्हा तो अट्टहास सोडून द्या. मन कायम स्वच्छ असावं. कुणाबद्दलही मनात जास्त वेळ राग, द्वेष, ईर्ष्या राहिली की आपोआपच विचारांची दिशा आणि गती बिघडते. ती बिघडली की आपलं मानसिक स्वास्थ्यही बिघडून जातं. श्रीकृष्णाला गीता कोणालाही सांगता आली असती, पण त्याने फक्त अर्जुनालाच सांगितली. कारण जसा सांगणारा असावा लागतो तसाच ऐकणाराही असावा लागतो, तरच त्या व्यक्त होण्याला किंमत असते. चांगले करूनही जर काही लोक तुम्हाला वाईट समजत असतील तर तो तुमचा दोष नाही. कदाचित तुम्हाला ओळखण्याइतपत त्यांची पात्रता नाही. संगत कोणाशी पण असो, घडणं आणि बिघडणं आपल्या हातात असतं. जगात जरूर मोठे व्हा, पण माणुसकी जपा, कारण मानवता हाच खरा धर्म आहे. परिस्थिती कितीही अवघड असो, जो आत्मविश्वासाने आणि खंबीरपणे उभा राहतो तोच टिकतो. तेव्हा आत्मविश्वास सोडू नका, येणाऱ्या संकटांना सामोरे जा. स्वतःच्या दुःखाची कितीही जाहिरात केली तरी त्याला खरेदी करणारा ह्या जगात कोणीच भेटत नाही. जगून झालेलं आयुष्य पुन्हा जगता येत नाही. काही चुकलं म्हणून टाईम प्लीज कोणाकडे मागता येत नाही. आपल्यावर ओढवलेल्या प्रत्येक चांगल्या वाईट परिस्थितीला आपल्यालाच सामोरं जावं लागतं, हेही विसरून चालणार नाही. तेव्हा आलेल्या संकटांना सामोरे जा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.